सिव्हील रुग्णालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. धकाधकीच्या जीवनशैलीत आरोग्याकडे दुर्लक्ष होणं सामान्य झालं आहे. यामुळे अनेक आजारांना आमंत्रण मिळत असलं तरी दिवसातून काही वेळ योगाभ्यासासाठी दिल्यावरती आरोग्यावरती सकारात्मक परिणाम होतो, असं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर यांनी केलं आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त ठाण्याच्या सिव्हील रुग्णालयाच्या वतीने योग प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं. मार्गदर्शन करताना डॉक्टर नितीन अंबाडेकर म्हणाले, योगाचं महत्त्व वैदिक काळापासून मान्य आहे, परंतु आजच्या काळात त्याची गरज अधिक आहे. ध्यानधारणेमुळे मानसिक तणाव कमी होतो, चिडचिड दूर होते आणि मन शांत राहतं. तर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलंय, नियमित योगाभ्यास केल्याने प्रतिकारक शक्ती वाढते, शरीर लवचिक आणि बळकट बनतं. तसंच वजन कमी करायचं असल्यास योग प्रभावी ठरतो. शिवाय योगामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या उशिरा दिसतात आणि व्यक्तिमत्व तरुण राहतं. या कार्यक्रमात विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यानधारणा यांचं प्रात्यक्षिके सादर करण्यात आली आहे. तसंच उपस्थित कर्मचाऱ्यांनीही उत्साहाने सहभाग घेत योगाभ्यास केला आहे.